अमळनेर येथील खाजगी शिक्षण संस्थेच्या विरोधात बनावट शालार्थ I D तयार करत शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या संस्थेच्या लिपिकाला दिनांक वीस रोजी न्यायालयात हजर केलं जाणार आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने संशयित अविनाश उर्फ पप्पू बळवंत पाटील, निलेश निंबा पाटील यांना जळगावमध्ये अटक केली. न्यायालयाने संशयिताला सहा दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयात बनावट शालार्थ I D तयार करत दोन हजार एकवीस ते चोवीस या कालावधीत दहा कोटी नऊ लाख त्रेपन्न हजारांची शासनाची फसवणूक करत आर्थिक नुकसान केल्याप्रकरणी संस्थेचे लेखाधिकारी उदय पंचभाई, राजमोहन शर्मा, ॲडव्होकेट किरण पाटील, संस्थाचालक शरद शिंदे आणि नाशिक रोड पोलीस ठाण्याचे तत्कालीन निरीक्षक अशोक गिरी पुराव्यात छेडछाड केल्याप्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संशयित पाटील यांनी पाच दिवसांची कोठडीची मुदत गुरुवार दिनांक वीस रोजी संपत आहे. संशयिताच्या चौकशीत धक्कादायक माहिती समोर आलेली असून यामध्ये काही शैक्षणिक सम्राट यांची नावे निष्पन्न होण्याची शक्यता आहे. वरिष्ठ निरीक्षक रामदास शेळके, अतुल डहाके तपास करत आहेत. N C N न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.